लग्नामध्ये हुंडा घेणे आणि हुंडा देणे हा कायद्याने गुन्हा असला तरीही मध्यंतरीच्या काळामध्ये ही प्रथा बंद होत चालली होती. हुंडा घेणे आणि हुंडा देणे हे विविधरित्या चालू होतं, परंतु आता हुंड्यामध्ये वे कडक कायदा करावा अशी मागणी वेगवेगळ्या स्तरांमध्ये केली जात आहे. या संदर्भात जनवार्ताचा विशेष वृत्तांत. हुंडा देणं हुंडा घेणं ही प्रथा जरी कालबाह्य झालेली असली तरी आता अजूनही या ह्या एकविसाव्या शतकामध्ये विविध पद्धतीने हुंडा घेतला जातो आणि हुंडा या पद्ध हुंडा या पद्धतीमध्ये अनेक ज्या तरुणी आहेत त्या ब बळी पडलेल्या आहेत. तर आपल्याबरोबर ह्युमन राईट्सचे विकास कुचेकर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की हुंडाबळी या कायद्याविषयी काय सांगाल. सर, काय सांगाल हुंडा बळी या कायद्याविषयी?
महाराष्ट्रामध्ये हुंडा प्रतिबंधक अधिनियम लागू होऊन बरेच वर्ष उलटून गेलेले आहेत. स्त्री हक्कासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळेस हिंदू कोड बिल मांडलं आणि स्त्रियांचे हक्क मिळवून देण्यासाठी त्यांना हिंदू कोड बिलासाठी मंजूर होणार नाही हे ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं, त्यांना कायदा मंत्रिपदाचाही राजीनामा द्यायची वेळ आली. पण पुढे चालून हुंडाबंदी प्रतिबंध कायदा आणि स्त्रियांचे हक्क कायद्याने प्रस्थापित केले आहेत आणि हुंडा देणं घेणं हा कायद्याने गुन्हा जरी असला तरी आज महाराष्ट्रात आपण पाहत आहोत की जे लोकप्रतिनिधी आहेत हे लोकप्रतिनिधी आपल्या मुलामुलीचं लग्न करत असताना समाजासमोर एक वेगळा आदर्श ठेवत आहेत आणि त्याचंच प्रतिबिंब सामान्य लोकांवरती पडतंय असं मला वाटतं. कारण लोकप्रतिनिधी जर आपण लग्न पाहिली तर त्या लग्नामध्ये अगदी शाही थाट वापरला जातो, कोणी लग्नामध्ये गाड्या गिफ्ट देतं, तर कोणी नवरा मुलाला हेलिकॉप्टरनी फिरवतं, कोणी हवेत लग्न करतं. ही जी क्रेज आहे किंवा हे जे द भिक दिखावा आणि भंपकपणा दाखवला जातोय याचं सामान्य लोकांवरती परिणाम होऊन या हुंडा प्र प्रतिबंधक कायद्याला कुठंतरी छेद केला जातोय आणि त्याच पद्धतीने सामान्य लोकं पण माझ्या मुलीचं लग्न चांगलं व्हावं, माझ्या मुलाचं लग्न चांगलं व्हावं आणि चांगल्या पद्धतीने मोठा गाजावाजा करायचा असतो आणि त्याची ऐपत नसते. ही ऐपत निर्माण करण्यासाठी मग कुणाकडनं तरी कर्ज घेणं, जमीन विकणं आणि त्याचं चांगल्या लग्न लावून देणं ही प्रथा आजही तेवढ्याच समाजात चालू आहे. मुळात ज्यावेळेस आम्ही मानवी हक्क संरक्षण जागृती संस्थेच्या माध्यमातून आम्ही स्त्री हक्कासाठी ज्यावेळेस ही लढाई लढतो आणि कौटुंबिक हिंसाचाराच्या ज्यावेळेस आमच्याकडं केसेस येत आहेत त्या केसेसचा जर अभ्यास केला तर त्यांचं लग्न कसं जमलं किंवा ठरवून जमलेलं आहे का लव्ह मॅरेज आहे हे ज्यावेळेस आम्ही त्यांना विचारतो त्यावेळेस त्यांनी लग्न जमवणारे जे मध्यस्थ असतात हे ज्यावेळेस त्यांना ते बोलतात की लग्न जमवताना ते मध्यस्थ सांगतात की मुलाला हुंडा नाही पाहिजे, पण तुमच्या मुलीसाठी तुम्ही यांना दहा तोळे सोनं घाला, वीस तोळे सोनं घाला, मुलाला हुंडा नको. म्हणजे हुंडा घेण्याची पद्धत वेगळ्या पद्धतीने केली जात आहे. म्हणूनच आज समाजामध्ये आपण आताचं जर उदाहरण घेतलं तर लातूरच्या जे विभागात घडलेली घटना आहे, शीतल वायाळ या मुलीला या हुंडा देण्यासाठी तिच्या बापाला कर्ज मिळालं नाही म्हणून तिला आत्महत्या करायला भाग पाडली, हे पुरोगामी महाराष्ट्राला काळिंबा फासणारी गोष्ट आहे आणि याचं प्रतिबिंब ह्या समाजामध्येच घडलेल्या घटना आहेत आणि समाजानेच याचा विचार करायला पाहिजे की हुंडा घ्यायचा का नाही घ्यायचा. आजच्या तरुणींनी जर हा विचार केला की जो मुलगा हुंडा मागणार आहे किंवा जो मुलगा स्त्रीधन म्हणून मला एवढे तोळे सोनं देईन तेवढं तोळं सोनं घाल असा म्हणणारा जो कुटुंब आहे, या कुटुंबात मी लग्नच करणार नाही, ही जर आजच्या तरुणींनी जर खऱ्या अर्थानं मानसिकता केली तर मला वाटतं हुंडा प्रतिबंधक कायद्याची खऱ्या अर्थानं तिथं अंमलबजावणी होईल. आणि लोकप्रतिनिधींनी पण ज्यावेळेस आपल्या मुलामुलीचं लग्न करतोय तर ते लग्न अगदी साध्या पद्धतीने सामुदायिक विवाहाप्रमाणे व्हावं केलं तर नक्कीच मला वाटतं की हुंडा प्रतिबंध कायद्याअंतर्गत याला प्रतिबंध होऊन समाजात एक वेगळा आदर्श निर्माण होईल.
सर, तुमच्या मानवी हक्क संरक्षण कायद्याच्या ह्याच्यामध्ये तुमच्याकडे भरपूर केसेस येतात ज्यामध्ये महिला अत्याचारित असतात. तर त्या महिला अत्याचार म्हणजे तो पण एक म्हणजे आपण म्हणतो ना की डावरीच्या मार्फतच ह्या केसेस नोंदवल्या जातात का? महिला ओपनली त्या नोंदवतात?
नाही, का होतं काय माहिती आहे की आता कौटुंबिक हिंसाचार अंतर्गत ज्यावेळेस केस आमच्याकडे येते किंवा महिला आमच्याकडे येते की माझ्यावरती असा असा अन्याय झालेला आहे आणि माझा नवरा मला हुंड्यासाठी छळ करतो किंवा माहेरकडनं मला गाडीसाठी पैसे आण किंवा घर बांधण्यासाठी पैसे आण किंवा आपल्याला एखादा व्यवसाय चालू करायचा आहे म्हणून तुझ्या घरनं पैसे मा आण, याच्यामुळे तिचा मानसिक छळ केला जातो, शारीरिक छळ केला जातो, तिला मारहाण केली जाते. अशा ज्यावेळेस आम्ही केस येतात आणि या केसेसच्या अंतर्गत जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला जा महिला ज्यावेळेस तिथे जाते तर दुर्दैव असं आहे की पोलिसामार्फत त्याची योग्य ती कारवाई केली जात नाही किंवा तिची तक्रार योग्य पद्धतीने नोंदवली जात नाही आणि मग पोलीस त्यांना सांगतात की तुम्ही दक्षता समिती नेमलेली आहे, त्या दक्षता समितीकडे जा. मग तिथं काउन्सिलिंग केलं जातं. काउन्सिलिंगमध्ये ज्या काउन्सिलरला ज्यावेळेस त्यांना पाठवलं जातं काउन्सिलिंगला पाठवल्यानंतर तर काउन्सिलिंगला ते लोक तिथं हजर राहत नाहीत. मग त्या महिलेला सांगितलं जातं की तुम्ही कोर्टात जा आणि कोर्टातून तुम्हाला न्याय मिळेल. मुळात ज्यावेळेस एखाद्या स्त्रीवरती अत्याचार झालेला आहे तिचा आणि तिला हुंड्यासाठी जर छळ होतोय, या केसेस जर पोलिसांनी योग्य रीतीने नोंदवून घेतल्या आणि योग्य रीतीनं जर त्याच्यावरती कारवाई केली तर मला वाटतं की अशा केसेसवरती डेफिनेट थोडा तरी फरक नक्कीच पडेल आणि त्या अन्याय पिढी अत्याचारी झालेल्या महिलेला नक्की न्याय मिळेल. पण मुळात ती महिला केस दाखल करायची का नाही हिची तिची मानसिकता असते, मानसिकता नसते. तिला तिचा संसार वाचवायचा असतो की नाही माझ्या नवरा हुंड्यासाठी छळ करतोय, पण तुम्ही तिला फक्त त्याला फक्त काउन्सिलिंग करा, त्याला समजून सांगा की माझ्या आईवडिलाची परिस्थिती तशी नाही हुंडा देण्याची किंवा पैसे देण्याची परिस्थिती नाही, पण मला माझा संसार मोडायचा नाही. मग अशा वेळेस आम्हाला फक्त त्यांना काउन्सिलिंग करावं लागतं, समजून सांगावं लागतं. पण बऱ्याचशा केसेस अशा आहेत की ते काउन्सिलिंगनी सुटतात की गैरसमजातून झालेले त्यांचे प्रकार असतात, परंतु बऱ्याचशा केसेस अशा आहेत की त्यात सुटत नाहीत आणि कोर्टात गेल्या तरी कोर्टातनं न्याय लवकर मिळतो अशातला भाग होत नाही. वर्षानुवर्षे त्या केसेस कोर्टामध्ये पेंडिंग राहतात आणि वैतागून मग ती स्त्री म्हणते की मला या नवऱ्याबरोबर राहायचंच नाही.
एक मानवी हक्काच्या ह्याच्यामध्ये तुम्ही काम करताय, तर आत्ताच्या तरुण पिढीला काय सांगाल हुंड्याविषयी आणि लग्नाविषयी? त्यांच्या प प्रत्येकाच्या आपापल्या वेगवेगळ्या संकल्पना असतात. तर हुंडा ही संकल्पना तुम्ही म्हटलेत की आता पूर्वी तो मागितला जायचं, पण आता वेगळ्या पद्धतीने मागितला जातो, तर आत्ताच्या तरुण पिढीला काय सांगाल?
आता सगळ्यात महत्त्वाचं, जर आताच्या तरुण पिढीने किंवा आताच्या मुलामुलींनी आज जर आपण सगळ्या समाजात आपण सांगतो की आम्हाला आरक्षण पाहिजे किंवा आरक्षणासाठी आम्ही सगळेजण पुढे येतो आणि त्याच्यासाठी लाखोचे मोर्चे काढले जातात आणि शेतकऱ्यांची दुर्दशा किती आहे, शेतकरी कुठल्या कर्जबाजारीपणामध्ये आहे, हे आज समाजात आपण संघर्ष यात्रा म्हणतो किंवा कोणी अनेक कुठल्या प्रकारच्या यात्रा काढल्या जातात, आसूड यात्रा काढल्या जातात, पण ह्या आसूड यात्रा सर कशासाठी काढल्या जातात आणि किंवा शेतकरी कर्जबाजारी नेमका का आहे याचा जर थोडासा आणखी खोलात अभ्यास केला तर मला वाटतं की बऱ्यापैकी भाग ह्या मुलीच्या लग्नामुळं पण शेतकरी कर्जबाजारी होतोय, कारण त्या हुंड्यासाठी कर्ज काढावं लागतंय म्हणून शेतकरी कर्जबाजारी होतोय. आणि जर त्याला हुंड्यासाठी कर्ज मिळालं नाही किंवा स्वतःच्या हुंड्यासाठी जमीन विकली आणि भूमिहीन झाला तर पण आणि अनेक प्रकारच्या आत्महत्या होतात. म्हणून मला या लाखोच्या मोर्चे एकत्र येणाऱ्या समाजाला हे सांगायचं आहे की जर आजच्या तरुणींनी जर आरक्षणासाठी तुम्ही एकत्र येत आहे तर त्याच पद्धतीने मीही हुंडा घेणार नाही आणि मीही हुंडा देणार नाही किंवा मुलींनी पण मी हुंडा घेणाऱ्या मुलाशी लग्न करणार नाही, ही जर आज मानसिकता त्यांनी बाळगली तर मला वाटतं की डेफिनेट समाजामध्ये याचा फरक पडेल आणि हुंडा देणं घेणं ही प्रथा नक्कीच बंद पडेल.
लातूरच्या शीतलनं अठरा विश्व घरातलं दारिद्र्याला कंटाळून होणाऱ्या विवाह होत नसल्यामुळं आणि गेली तीन चार वर्ष झालं सलग दुष्काळ पडत असल्यामुळं परिस्थितीला कंटाळून तिनं आत्महत्या केली. परंतु शीतलची ती आत्म आत्महत्या नव्हती, तर या महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाच्या म्हणजे मारलेली ती एक चपराक होती. त्याचं कारण असं इकडं महिलांचा सन्मान करावा, इकडं महिला शिकली पाहिजे, ती कुठंतरी जगासमोर आली पाहिजे, एकीकडं बोललं जातं. परंतु इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं जे काही समाजाचे किंवा प्रतिष्ठेचे जे काही नियम घालून दिलेले जे अलिखित आहेत त्याच्यामध्ये विवाह सोहळा आहे, त्या विवाहामध्ये त्या मुलीला विकत घेण्यासाठी जी काही हुंडाबंदीची प-, प्रक्रिया आहे ती अतिशय समाजाला घातक आहे. आणि या घातकी व्यवस्थेच्या विरोधात जे जो काही धनदांडगे ते कुठल्याही समाजाचे असतील, जे काही प्रस्थापित आहेत, ज्यांनी, अ, म्हणजे तिच्या कर्तृत्वाला, अ, महत्त्व न देता, तिच्या, अ, स्वाभिमानाला महत्त्व न देता तिच्याकडं एक, अ, अ, वापराची वस्तू म्हणून किंवा तिच्याकडे एक पैशाचं साधन म्हणून पाहिलं जातं. आणि हीच शीतलची आत्महत्या ही एक तरुण म्हणून आम्हाला लाजिरवाणी आहे. जर आम्ही या देशाचे, या महाराष्ट्राचे नागरिक असू आणि हा पुरोगामी जर महाराष्ट्र म्हणत असू तर आम्हाला त्या जिजाऊंचा, सावित्रीचा, अहिल्याचा जर आदर्श घ्यायचा असेल तर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही हुंडा घेणार नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये कुणालाही हुंडा घेऊ देणार नाही अशी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं लाल महालामध्ये जिजाऊंना अभिवादन करून शपथ घेतली. त्याचं कारणच असं की आम्हाला जर स्त्रीचा सन्मान करायचा असेल, आम्हाला जर स्त्रीला सर्वोच्च ठिकाणी घेऊन जायचं असेल, आम्ही अशा जर बाता मारत असू तर आम्ही त्या पद्धतीनं वागलं पाहिजे. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये तरुण म्हणून किंवा आम्ही जे काही या परिवर्तनवादी विचार घेऊन चालतो त्या प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे की समजा माझंच उदाहरण घ्यायचं झालं तर मी एकही रुपया हुंडा घेतलेला नाही, माझ्या कुटुंबात मी कुणाला हुंडा घेऊ दिला नाही आणि माझ्या समाजातल्या लोकांना सुद्धा मी हुंडा घेऊ देणार नाही अशी जोपर्यंत आम्ही शपथ घेणार नाही, अशी जर आम्हा आम्ही जोपर्यंत सर्व तरुण म्हणून त्यांचे पालक म्हणून आम्ही जोपर्यंत असा निश्चय करणार नाही, प्रयत्न करणार नाही, तोपर्यंत अशाच शीतल मरतील आणि आम्हाला असेच त्यांचे श्रद्धांजली कार्यक्रम घ्यावे लागतील. आणि जर ते होऊ द्यायचे नसतील, माझ्या जर मुलीनं जर आत्महत्या करण्याची वेळ आम्हाला जर येऊ द्यायची नसेल तर आम्हाला आत्ता सद म्हणजे जागृत झालं पाहिजे. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना किंवा या राज्याचा कारभार किंवा देशाचा कारभार करणाऱ्या प्रत्येक प्रस्थापित राजकीय नेत्यांना आमची विनंती आहे की इथून पुढच्या काळामध्ये कुठली शीतल मरू नये म्हणून आपण तात्काळ हुंडाबंदीचा कायदा करावा आणि हुंडाबंदीचा कायदा करत असताना त्याची कठोर अंमलबजावणी करावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि आम्ही आज प्र pune जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातल्या अठरा ते एकोणीस जिल्ह्यामध्ये या हुंडाबंदी किंवा हुंडाबंदीच्या विरोधामध्ये आम्ही मोहीम उघडलेली आहे. आम्ही तसा माननीय मुख्यमंत्री असतील किंवा त्यांचे सर्व सर्व काही प्रशासकीय अधिकारी असतील यांना आम्ही येत्या पुढच्या काळामध्ये लेखी पत्रव्यवहार करणार आहोत. त्यांना संपूर्ण तरुणांच्या वतीनं म्हणजे आम्ही pune जिल्ह्याचं उदाहरण द्यायचं झालं तर आम्ही कमीत कमी पंधरा ते वीस हजार पत्र त्यांना पाठवणार आहोत की राज्यामध्ये हुंडाबंदी झाली पाहिजे आणि आम्ही एक स्वतः पण करून अशा पद्धतीनं आम्ही हुंडाबंदीच्या विरोधात सक्षम पावलं उचलणार आहोत.
सिद्धार्थ कोंडाळकर, सरचिटणीस, संभाजी ब्रिगेड. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जी आत्ता ही घटना घडली शीतलच्या बाबतीमध्ये, ही अतिशय शोकांतिक आहे महाराष्ट्रासाठी. आणि एखादा वडील आपल्या मुलीला सांभाळतो, वाढवतो, तिचं शिक्षण पूर्ण करतो, हेच त्याचं सर्वात मोठं कर्तव्य असतं. ह्यापुढं कोणी हुंडा घेऊ नये व हुंडा घेऊ देणार नाही, आम्ही हे निश्चय घेतलेला आहे. लाल महालामध्ये जो आम्ही कार्यक्रम घेतला त्यावेळेस आमचा हा निश्चय आम्ही सर्वांसमोर शपथ घेऊन सांगितला होता. यापुढं आम्ही कोणाला हुंडा घेऊ देणार नाही आणि घेणारही नाही अशी आम्ही शपथ घेतो. तसेच मी स्वतःही अजून विवाहित नाही आहे, त्यामुळं ह्यापुढं मी देखील माझ्या मित्रांसोबत किंवा ज्या लोकं अजून अविवाहित आहेत त्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त गोष्ट संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि ज्या ठिकाणी हुंडा घेतला जाईल त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. ही गोष्ट अतिशय चुकीची आहे की बाबा काही लोकांकडं आर्थिक परिस्थिती सक्षम असून देखील ती लोकं मोठ्या प्रमाणामध्ये हुंडा, तुम्ही जसं बोलला त्या पद्धतीने गाडीच्या माध्यमातून किंवा कुठल्या तरी अवैध माध्यमातून हुंडा घेतला जातो. ही गोष्ट वाईट आहे, परंतु आपण लोकांपर्यंत समाज प्रबोधन करण्याचं सगळ्यात मोठं काम करत आहोत. आपलं कर्तव्य आहे की समाजामध्ये लोकांना सांगणं, लोकांनी ते कितपत घेतात ते त्यांची जबाबदारी आहे, परंतु जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
जय जिजाऊ. सुरेखा जुजगर, pune शहर उपाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड. तसं पाहिलं तर पूर्वी हुंडा तोंडानं स्वतः मागून लग्न ठरवली जायची आणि इवन हुंड्यासाठी लग्न मोडलीसुद्धा जायची आणि त्याचं रूपांतर आता एकविसाव्या शतकाकडे आपण वाटचाल करीत आहोत, परंतु डायरेक्ट न मागता काही वस्तूंच्या माध्यमातनं किंवा पूर्ण लग्न करून देणं किंवा सोनं देणं किंवा मुलाच्या बिझनेससाठी म्हणून पैसा मागणं, ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारे हुंडा मागण्याची जी रूढी चालत आलेली आहे त्या रूढीला कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे आणि ह्या परंपरा मोडीत काढल्या पाहिजे. आजच्या तरुणांमध्ये त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये अशी शिक्षणाचं सामर्थ्य असल्यामुळं, शिक्षण घेतलेलं असल्यामुळं ते स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभे राहू शकतात. तर त्यांनी, मी तर म्हणेल की भीक मागितल्यासारखी त्यांनी हुंडा मागू नये आणि आपल्या जीवनास म्हणजे आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या त्या मुलीला जी तुमच्यासोबत आयुष्यभर साथ करणार आहे तिला न छळता, तिला सुखी ठेवून तिच्याकडून कुठल्याही अपेक्षा न करता, तिच्या आईवडिलांकडूनही कुठल्या अपेक्षा न करता की तिने एकतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये संपूर्ण आपलं जीवन वाहून घेतलेलं असतं आणि तुम्ही हुंडा मागून त्याला अजून एक अशी काळीमा फासतात, तर हे चुकीचं आहे. हे कुठेतरी हे सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. ज्यांची मुलं लग्नासाठी आलेले आहेत आणि त्या आईवडिलांनाही माझं विनम्रपणे हे असेल, विनंती असेल की त्यांनी आपल्या मुलांच्यासाठी हुंडा मागू नये आणि येणाऱ्या सुनेला व्यवस्थित वागवावं किंवा तिच्या वडिलांकडून कुठलाही पैसा मागू नये, कुठल्याही गोष्टीची तिला कमतरता भासू नये. अशिक्षित असेल तर तिला पुन्हा शिक्षण घेण्यासाठीचं प्रेरित करावं आणि तिलाही तिच्या स्व स्वतःच्या पायावर सक्षम करता यावं की जेणेकरून तुमच्या परिस्थितीला तिच्या हुंड्याचा आधार लाभू नये.
या गोष्टीतनं ह्या सगळ्या गोष्टी आपण समाज प्रबोधनातून करणारच आहोत आणि या माध्यमातून आम्ही आता शपथही घेतली लाल महालामध्ये जिजाऊंच्या साक्षीनं. तर तरुणांनी ह्या शपथ घेतलेल्या आहेत. माझाही मुलगा आता दोन तीन वर्षानंतर लग्नाला येणारच आहे, तेव्हा मीही तशीच शपथ घेतलेली आहे की मीही कुठलाही हुंडा मागणार नाही आणि येणाऱ्या मुलीला तिच्या पायावर सक्षम होईल अशाच पद्धतीनं समाजामध्ये आपण एक जिवंत उदाहरणं प्रस्थापित करू.
जय जिजाऊ. जयकर कदम, संभाजी ब्रिगेड संघटक, pune शहर. हे हुंड्याची पद्धत आहे. ॲक्च्युली काय झालं आहे की आपल्या समाजामध्ये जे प्रबोधन झालं पाहिजे आणि मुलींच्या विषयी ज्या भावना आहेत समाजाच्या, त्या भावना लोकांना समजावून सांगणं गरजेचं आहे. काय होतं की मुलगी शिकली, मुलगी शिकल्यानंतर तिचं लग्न लावलं जातं. लग्न झाल्यानंतर ती ज्यावेळी माय ना नांदायला जाते त्यावेळी काय होतं की तिला घरीच म्हणजे एक गृहिणी म्हणूनच तिच्याकडं बघितलं जातं आणि तिच्याकडून अपेक्षा ठेवल्या जातात. तर आता मुली शिकलेल्या आहेत, त्यांना गृहिणी म्हणून न ठेवता त्यांच्याकडून त्यांच्याकडून म्हणजे नोकरी नोकरी करू शकतात. अशा पद्धतीनं जर बघितलं तर तो हुंडा न घेण्यापेक्षा सुद्धा महिलांना जर तुम्ही सक्षम केलं की बाबा मला हुंडा नको, पण माझी जी मिसेस आहे ती उद्योजक होईल, नोकरी करणार होईल, या दृष्टीनं प प्रयत्न झाले तर निश्चितच मुलींचं हुंडाबंदी पण होईल आणि हुंडा घेणे ही तशी विकृतीच आहे. महिलांच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो समाजाने बदलला पाहिजे. या या दृष्टीनं मी हे सांगतो. आणि माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये मी एक रुपया हुंडा घेतला नाही, परंतु मी ज्यावेळी लग्न केलं त्यावेळी मी एकच लक्षात ठेवलं की माझी जी गृहिणी असेल ती कोणत्या जातीची आहे किंवा कशी आहे किंवा दिसाय आहे हे मी बघितलं नाही. तर मी काय बघितलं की माझी जी पत्नी असेल ती शिकलेली असावी आणि तिचा मला माझ्या संसारामध्ये हातभार लागला पाहिजे. आणि आज माझी गृहिणी महिना तीस हजार रुपये पगार घेते, मी स्वतःसुद्धा म्हणजे नोकरी करत नाही, व्यवसाय करतो. तर ह्या दृष्टीनं जर आपण वाटचाल केली तर हुंड्याची आवश्यकता लागेल असं मला वाटत नाही. आणि देऊन घेऊन नदीचं पाणी पुरत नाही असं म्हणतात, तर नदीचं पाणी जरी दिलं तरी लोकांना पुरत नाही. त्या मुलीच्या वडिलाकडून ज्या आपण आपण ज्या अपेक्षा ठेवतो हा नगण्य अपेक्षा असतात. दोन आणि तीन लाख रुपये हे काय म्हणजे मागणं नव्हे, तर हुंडा घेऊच नये या दृष्टीनं आपण महाराष्ट्राभर प्रयत्न केले पाहिजेत. आणि संभाजी ब्रिगेडचा लढा हा त्या दृष्टीनं चालू राहील आणि स्त्री भ्रूण हत्या यासुद्धा हुंडाबंदीमुळे निश्चितच थांबतील. तर शासनाने त्वरित हुंडाबंदी कायदा करावा. नाही, त्या भागामध्ये पद्धतच चुकीची आहे. म्हणजे परंपरा आहे त्या अनिष्ट परंपरा ह्या मोडीत काढल्या पाहिजेत, यासाठी संभाजी ब्रिगेड निश् निश्चितच प्रयत्न करत असतं. त्या भागामध्ये मुलगी शिकलेली असते तरीसुद्धा त्या मुलीकडून हुंड्याची अपेक्षा ठेवणे ही मानसिकता आहे, मानसिक विकृती आहे आणि तिथल्या लोकांना प्रबोधन करण्याची गरज आहे. निश्चितच संभाजी ब्रिगेड त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम करून हे कसं बंद होईल त्या दृष्टीने प्रयत्न करेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुमित आंबेकरसह मी सोनाली, JANWARTA NEWS, Pune.